येड लागलं प्रेमाचं या मालिकेतील राया सध्या वेगळ्याच कारणाने चर्चेत आला आहे. विशालने बिग बॉसमध्ये भाग घेतला होता. बिग बॉसचा सीझनही जिंकला होता. तेव्हा त्याच्या आयुष्यात एक खास व्यक्ती सौंदर्य आहे हे सगळ्यांनाच माहीत पडलं. परंतु विशालने त्या व्यक्तीची ओळख कोणालाही सांगितली नव्हती. तेव्हापासूनच विशालचं नाव वेगवेगळ्या अभिनेत्रीसोबत जोडलं जात होतं. परंतु आता विशालने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक पोस्ट केली. त्यात त्याने स्वतःचा फोटो शेअर करत सुंदर असं कॅप्शन दिलं, विशेषता जानकर चाहना आकर्षण है, कमियां जानकर चाहना प्रेम है. तर असंच कॅप्शन आणि स्वतःचा सुंदर असा फोटो आणखी एका अभिनेत्रीने शेअर केला आहे. ती अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून akshaya hindalkar आहे. अक्षयाने स्वतःचा सुंदर फोटो शेअर करत लिहिलं, विशेषता जानकर चाहना आकर्षण है, कमियां जानकर चाहना प्रेम है. या दोघांचाही फोटो आणि एकच कॅप्शन शेअर करणं हा योगायोग नक्कीच नाही. या दोघांनीही असे फोटो शेअर केल्याने विशाल आणि अक्षया दोघे रिलेशनशिपमध्ये असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. विशाल आणि अक्षया या दोघांची जुनी ओळख आहे. या दोघांनीही स्टार प्रवाहावरील साता जन्माच्या गाठी या मालिकेत एकत्र काम केलं होतं. तेव्हापासूनच त्या दोघांमध्ये खास मैत्री आहे. दोघांनीच एकसारखंच कॅप्शन देत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. सध्या विशाल स्टार प्रवाहावरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेत पूजा बिरारीसोबत स्क्रीन शेअर करत आहे. तर अक्षया ही झी मराठीवरील पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेत प्रमुख भूमिकेत झळकत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.